नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 30 ऑक्टोबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया तेथे 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. तर बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळाचा राहिलेला अंश हा विदर्भाच्या भागांपर्यंत पोहोचला आहे, पण याची तीव्रता ओसरून हे फक्त आता तीव्र कमी दाबाचं क्षेत्राच्या रूपामध्ये दिसतंय. त्यासोबतच अरबी समुद्रामध्ये डिप्रेशन आहे, ते थोडंसं पश्चिमेकडे गेलेलं आहे आणि अरबी समुद्रातील डिप्रेशनची थोडीशी तीव्रता वाढल्यामुळे अरबी समुद्राच्या भागांमध्ये ढगांची दाटी जास्त आहे आणि जी काही विदर्भावरती सिस्टीम आली त्याची तीव्रता ओसरलेली आहे. मात्र रात्री काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी झालेल्या आहेत. चंद्रपूरच्या सारख्या ठिकाणी थोड्याशा जोरदार, यवतमाळकडे जोरदार पाऊस झाला आहे. विदर्भात तुमच्याकडे वारा होता का किंवा पाऊस होता का ते कमेंट करून कळवा. बाकी आत्ता ही जी सिस्टीम आहे अरबी समुद्रातील, तुम्ही पाहू शकता की थोडीशी पश्चिमेकडे जाऊ लागलेली आहे आणि पुन्हा एकदा उत्तरेकडे सरकेल आणि ही गुजरात किनारपट्टीच्या अगदी जवळ जाईल आणि तिकडे जाताना याची तीव्रता ओसरून हे पहिल्यांदा तीव्र कमी दाब आणि त्यानंतर कमी दाबाच्या क्षेत्राच्या रूपात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पण याच्या प्रभावाने राज्यातील पावसाचा जोर हा टिकून राहणार आहे. दुसरी सिस्टीम आहे बंगालच्या उपसागरातील तयार झालेली सिस्टीम, त्याचं तीव्र कमी दाबाचे क्षेत्र पूर्व विदर्भाच्या आसपास पाहायला मिळतंय आणि ही सिस्टीम थोडीशी आता कमकुवत होत चालली आणि उत्तरेकडे सरकत आहे. त्यामुळे याचा प्रभाव थोडासा तर हळूहळू कमी होईल, पण अरबी समुद्रातील सिस्टीममुळे पाऊस हा अजून राहू शकतोय. सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर या ठिकाणी अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूरचे काही भाग या ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी देणारे ढग आहेत. तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. त्याचसोबत अकोलाच्याही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. इकडे पुण्याच्या आसपास, साताऱ्याच्या आसपास पावसाच्या सकाळी सरी झाल्याने आता पुण्याच्या काही भागांमध्ये पाऊस देणारे ढग हे दिसत आहेत. तर कोकणातही रात्री चांगला, रायगड, रत्नागिरीमध्ये चांगला पाऊस झाला आणि आता या ठिकाणी काहीच ढगाळ हवामान, काहीशा थोड्याशा हलक्याशा सरी दापोलीपासून ते इकडे उत्तरेकडील भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. आणि येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये जी काय पावसाची शक्यता दिसते त्यामध्ये अमरावती, वर्ध्याच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड उत्तर, परभणी, हिंगोलीचे उत्तर भाग, जालना उत्तरेकडील भाग, बीडचे थोडेसे उत्तरेकडील भाग, त्यानंतर इकडे अहिल्यानगरचे थोडासा उत्तरेकडील भागात झाला झाला नाही तर थोडेसे छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे उत्तरेकडील भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा हा जो भाग आहे या ठिकाणी सार्वत्रिक नाही मात्र काही भागांमध्ये हलका मध्यम तर एखाद दुसऱ्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर मात्र नाशिक, अहिल्यानगरचे उत्तर भाग, बीडचे राहिलेला भाग, परभणी, नांदेडचे उत्तर भाग क्वचित झाला तर हलका सरी होतील, नाही तर मोठा पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गापासून ते गोव्यापर्यंत क्वचितच हलक्या सरी झाल्या तर होतील, नाही तर विशेष शक्यता नाही. त्यानंतर पुण्यात आता सध्या पाऊस पडतोय, पण तो पाऊस उघडल्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडचे राहिलेले भाग, बीड, अहिल्यानगरचे राहिलेले भाग विशेष काय पाऊस शक्यता दिसत नाही. हा स्थानिक ढग निर्मिती झाली तर एखाद्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, मात्र त्याचीही शक्यता ही आता कमी झालेली दिसते आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागातही थोडीफार पावसाची शक्यता आता कमी झालेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.